हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर इथे आम्ही आलो आहे अंगणवाडीच्या मॅमकडे. तर एक तारखेला फॉर्म दिलेला, एक ऑगस्टला, पण अजून काही मॅमने फॉर्म भरलेला नव्हता. तर त्याच्यामुळं विचारपूस करायला आलतो. तर ते बोलले होते की लाईनच बंद होती. तर खरंच लाईन बंद होती आणि त्यांच्याकडं खूप फॉर्म पडलेले आहे भरायचे. तर आता आम्हाला ऑनलाईनच भरवून द्यावं लागणार, कारण की त्या बोलत होत्या की एका दिवसात फक्त दोनच फॉर्म जात आहे पोर्टलवरून. तर पोर्टलवर त्या फॉर्म भरत आहे. आणि इथे आम्ही आलो आहे हॉस्पिटलमध्ये. तर माझं पण डोकं दुखत होतं त्याच्यासाठी, आणि तनूच्या पप्पाची पण तब्येत ठीक नव्हती, त्यांना पण सर्दी ताप. तर त्यासाठी आम्ही दोघं पण आलेलो हॉस्पिटलमध्ये. डोकं दुखत होतं आणि खरंच आराम वाटत नव्हता, त्याच्यामुळं मेडिशन घेणं खूप गरजेचं होतं. तर मला वाटलं मेडिशन घेतलं की आराम वाटेल. डॉक्टर बोलले की हे मेडिशन घ्या, याच्यात जर आराम वाटला तर ठीक आहे, नाही तर परत सोमवारी त्यांनी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जायचं सांगलं आहे. तर बघू आता, मेडिशन त्यांनी दिलेले आहे, आराम वाटला त्या मेडिशनमध्ये तर ठीक आहे. आणि हे आहे पोस्ट ऑफिस बघा. तर इथे पण आपल्याला खाते उघडले जातात. आणि इथे तनुला मस्त छोटीशी मुलगी भेटली, खूप सुंदर होती आणि खूप छान बोलती पण. चला तिचं थोडंसं बोलणं ऐकूया, खूप छान बोलती ती. सांग, काय नाव आहे तुझं?
पिंकी.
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 हं? तुझी वॉच कुठे आहे? कुठे आहे तुझी वॉच? घरी ना? घरी. तर चला आम्हाला जायचं आहे बँकमध्ये. तर बँकमध्ये माझं आधार आधार कार्ड बँकेला लिंक करायचं होतं, त्याच्यामुळं आम्ही गेलेलो बँकमध्ये. इथे बघा तनू मस्त झोपली, खूप बोर झाली. तिथं पण वेळ लागतो भरपूर. तर काम झालं नाही, आणखीन परत सोमवारी बोलवलेलं आहे त्यांनी. आणि इथे चाललो आहे आम्ही आता घरी. तर थोडंसं शूट केलं मी. खूप छान वातावरण होतं, मस्त आभाळ पण आलेलं होतं.
चला मग, छोटासाच व्हिडिओ होता. आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ फक्त तीन सेकंदाचाच आहे, आपले तीन मिनटात आहे आणि वरती सेकंद आहे थोडेफार, तर खूप छोटाले व्हिडिओ टाकत आहे मी. चला मग.